हॅलो, अटेन्शन. सर्वांनी आपापल्या ठरलेल्या जागी बसून घ्या. मला असं वाटतं की काही फ्रंटलाईनचे कार्यकर्ते आहेत, ते फ्रंटलाईनला पहिल्यापासून आहेत. काहींना मागं बसायला आवडतं, ते तिकडेच थांबून आहेत. थोडं अभिसरण व्हायला पाहिजे. ठीक आहे. खुर्च्यांमध्ये आपलं परवा दिवशी ठरल्याप्रमाणे अंतर. भगत सर, आपण सर्व प्राध्यापक इकडे या बरं आणि असे रांगेत उभे राहा आणि त्या रांगा सरळ करून घ्या पटकन. प्रमुख पाहुणे आलेले आहेत आणि ते इकडे येतील पटकन, एकच मिनिटात. हॅलो हॅलो, निघालेत का? अहो थोडं आम्ही मुलांना बसवतो, थांबा जरा, व्यवस्थित बसून घेतो. एक दोन मिनिटं, एक दोन मिनिटं थांबा. हो, लवकर बसून घ्या. अरे त्या दिवशी तुम्हाला मी सांगितलं होतं काय करायचंय, फक्त खुर्च्या मागे आणि बाकीच्या तशा करून घ्या. चला पटकन उठा या मुली, पाहुणे निघालेले आहेत. ओ सर चला, बाहेर जे आहेत त्यांनी ताबडतोब या बसायला.